जवळजवळ चार साडेचार वर्षांनी मी आपल्या समोर येत आहे. काही कौटुंबिक वैयक्तिक कारणामुळे अतिशय जड अंतःकरणाने मला आपला निरोप घ्यावा लागला होता. पण गेले काही महिने, काही वर्ष, दीड वर्ष म्हणा, जे काही महाराष्ट्रात चाललंय ते उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आणि शेवटच्या टप्प्यात जे काही घडलं, जे आपल्या आदरणीय नेते ज्यांना आम्ही दैवत मानतो, ज्यांना माझ्या वडिलांनी दैवत मानलं, आपला नेता मानलं, त्या पवार साहेबांच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यावेळी अतिशय अतिशय अस्वस्थ असे आम्ही सर्वजण झालो. आणि एकच विचार आपली साहेब त्यावेळी मनात आला की जर आज कुपेकर साहेब असते, आज तुमचे बाबा असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि हे मी सांगायची गरज नाही, इथलं छोटंसं मूल पण तुम्हाला सांगेल की जर बाबा आज आज इथं असते तर छातीचा कोट करून पवार साहेबांच्या समोर उभारले असते आणि हा संघर्ष त्यांनी पवार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून केला असता. आणि मग विचार केला की आज आपल्या साहेबांची अडचणीची वेळ आहे, आता बाहेर राहून चालणार नाही, या संघर्षात जो काही छोटासा वाटा आहे, खारीचा वाटा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायचा निर्णय हा मी या लोकसभेच्या निमित्ताने आज घेत आहे. आज
डॉ.नंदाताई बाभुळकर सध्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यासाठी आपल्या निवासस्थानी ठळ ठोकून बसल्या आहेत. त्यांनी आपल्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांना तसेच मित्रपक्षांना एकत्र करत आज कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून छत्रपती शाहू महाराज यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, छत्रपती संभाजी महाराज, माजी आमदार संध्याताई कुपेकर यांच्यासह मित्रपक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
बाबांचा वाडा आहे, या वाड्यात तुम्ही सगळी जण आलेला आहात, सगळी जण आलेला आहात. इकडे एक स्मारक आहे आणि आज या व्यासपीठावरून पाटील साहेब मला आज एक आव्हान करायचं आहे. आज इथं बसलेल्या सगळे बाबांच्यावर प्रेम करणारे आज तुम्ही इथं लोक मला दिसत आहात, पण अनेक चेहरे मला दिसत नाहीयेत. आज ज्यांनी बाबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय असे अनेक चेहरे मला या गर्दीत आज दिसत नाहीये. आणि त्या सगळ्यांना मला आज या व्यासपीठावरून आव्हान करायचं आहे, जर तुमच्या बाबांनी कधीतरी तुमच्या खांद्यावर प्रेमानं हात टाकला असेल, तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली असेल, तुमच्या सर्वांच्या साथीने चंदगड गडहिंग्लज आजऱ्याचा विकास केला असेल, आज इथल्या आया बहिणींच्या डोक्यावरची घागर उतरवली असेल. आज तुम्ही बघताय की बेंगलोर सारख्या ठिकाणी प्यायला पाणी नाही, पण आमच्या म्हशी भरलेल्या नदीत आज पोहतात आहे. आणि हे फक्त चित्री आणि फरकतवाडी किंवा उच्चकी अशा प्रकल्पानं झालेलं आहे. आज इथली माय म्हणते, बहीण म्हणते की इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात मला बाबा दिसतात. ताई, जर त्या बाबांचे तुम्ही खरे कार्यकर्ते असाल, जर त्यांचं बोट धरून तुम्ही राजकारणात मोठे झाले असाल, मला तुम्हाला सर्वांना आज या व्यासपीठावरून बाबांची लेक म्हणून आज तुम्हाला आव्हान करायचं आहे की साहेबांच्याकडे परत या. आज आपल्या नेत्याला, आज पवार साहेब अडचणीत आहेत, आज आपल्या नेत्याला आपली गरज आहे. अशा वेळी सहा महिन्यात कसला विकास होणार आहे, कशासाठी जाताय तुम्ही? ज्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमचा विकास केलाय, त्या तुमच्या बाबांचा जे दैवत आहे त्या दैवताच्या मागे आज आपण सर्वांनी उभा राहावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. होतं हे कोल्हापूरची नगरी आज हे जे आपल्यावर अतिक्रमण होत आहे हे थांबवल्याशिवाय राहणार नाही, हा मला नक्की विश्वास वाटतोय. आज या निवडणुकीला सामोरे जाताना बऱ्याच वेळा जसं म्हणाला चारशे पार वगैरे म्हणतात, शंभर शंभर कोटी एका मतदारसंघात घालणार म्हणतात, अशी भीती करतात की इलेक्शन म्हणजे संपलेली आहे म्हणतात, ह्याचा निकाल लागलेला आहे, मोदी पंतप्रधान झालेला आहे. हे कुठेतरी आपलं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आज भाजप करत आहे की आम्ही इतके मोठे झालोय की आम्हाला कुणी थांबवू शकत नाही. त्या कोर्टात आलेला आहे, आपल्या कोर्टात आलेला आहे. जनतेच्या मनातला जो उद्रेक आहे तो या मतदान पेटीतून दिसू देत. आणि आज आपण सर्वजण निर्धार करूया की अतिशय चांगला उमेदवार आम्हाला आज मिळालेला आहे. महाराजांच्या रूपानं जसं सांगितलं, एक अतिशय स्वच्छ चारित्र्य आपल्या समोर आलेलं आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल म्हणतात की घोंगड्यावर बसून हातात भाकरी घेऊन खाणारा राजा. एकोणीसशे दोन साली की जेव्हा स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, जेव्हा आरक्षण म्हणजे काय माहित नव्हतं, त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण दुर्बल घटकांसाठी दिलं होतं. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं ते बॅरिस्टरहून आले, त्यावेळी महाराजांनी दत्तोजी दळवी साहेब आपल्याला ते माहित असतील की त्यांना मुंबईच्या स्लम्स मध्ये पाठवलं, झोपडपट्टीत, तिथून आंबेडकरांना शोधून काढलं, स्वतः गेले, त्यांचा सत्कार केला आणि त्यांना कोल्हापूरला आणून त्यांची मिरवणूक काढली होती. अशा राजांचे वारसदार आज आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आता कुठलाही विचार न करता आपण सर्वांनी कामाला लागूया आणि हात हे चिन्ह घरोघरी पोचूया, आपल्या उमेदवारांचं नाव आपण घरोघरी पोचूया आणि त्यांना प्रचंड मताने आपण निवडून देऊन ह्या वाड्याची, ह्या परिसराची परंपरा कायम ठेवूया अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि जाता जाता वेळ कमी आहे, फक्त महाराजांच्या बद्दल साहेब एकच म्हणेन, राजा नव्हे संत आहे, राजा नव्हे संत आहे. आता गद्दारांचा अंत आहे, आता गद्दारांचा अंत आहे. या निर्धार करून आज आपण या कुप्प्यातून जाऊया. आपण सर्वजण इथं आलात कुप्प्यात, आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आज धन्यवाद व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.